कुठं जायचं आपल्याला?
आपल्याला आता चीनला जायचं आहे.
कुठं? चीनला?
चीनला.
चीन म्हणजे कुठं?
ड्रॅगन फ्रूटच्या बागेत हो.
ड्रॅगन फ्रूटच्या बागेत होय.
आपल्या गावात पण ड्रॅगन फ्रूट आहे.
चला.
चला.
कुत्रा कुठे गेला? येतोय का नाही?
कवाही आवडते काय कळणार.
डोळं पाक चरचरलीत लागा झोपा काढून. तुझ्या डोक्यावरती बोर्ड बघ, लोक भरती व्हायला लागले चांगले प्रॅक्टिस. चप्पल काय घातला नाही रे रोन्या?
श्रावण आहे.
श्रावण पाळलायस? 11 महिने महिना एवढं कोंबड्या चरतोस, हा? एका टायमाला बसला की किलो किलो मटण खातोस आणि श्रावण पाळलायस होय?
श्रावण पाळाय.
होय रे, इकडे बघ की.
त्या निमित्तानं 20-25 कोंबड्या जगल्या.
हा, त्या निमित्ताने 20-25 कोंबड्या जगल्या. हा, हे काय?
मला माझा नंबर पडला दोन वेळा.
इकडे बघ रे मागं.
कशाला काय सांगू, नंतर वरनं खाली आणायला पाहिजे. चला.
काय रे, कसला रोड यो?
हा आपला समृद्धी महामार्ग.
समृद्धी महामार्ग ग.
शेतातलं रोड आहे ते. काय राव,
शेतातलं रोड.
शेती आहे आपली खाली.
कुठं आहे शेती?
ही शेती आहे ना आपली.
ही शिव सगळी, हे सगळी दिसते शिवच.
हा.
बरं, काय संपतंय का?
या कोपऱ्यावर नका शेड.
हा,
कोपऱ्या शेड नका.
वरती काय आहे?
वरती आपलं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या इथे महादेवाचं मंदिर बांधलंय.
म्हणजे त्या काळात?
त्या काळी, त्या काळी.
काय सांगायलाय?
हा.
काय वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे तिथे खाली हे आहे, गुहा आहे.
बर.
म्हणजे खोली त्या दिवशी म्हणजे कसं आहे, शत्रू जर आला तर तिथे एक लपण्यासाठी एक खोली केलेली आहे.
हां
एक 10 बाय 10ची खाली खोली आहे त्यामध्ये. आणि त्याच्यावरती तो नंदी ओढून घेत होती.
अरे अरे, काय सांगायलाय?
हा, ते नंदी पण दाखवतो, चला तुम्हाला.
चला चला चला. तर कोल्हापूरमध्ये कुरुकली बेले, बरोबर ना?
बरोबर.
कुरुकली बेले गावात हे बऱ्यापैकी सगळ्यांना माहितीच आहे.
बरोबर.
ते माझ्या बहिणीचं गाव आहे तिथं, म्हणजे सासर आहे तिथं.
सगळ्यांना माहिती.
आज आलो होतो, आज लकीली म्हटलं चला जरा वेगळं काहीतरी जाऊयात बघायला. तर आलो आहे आम्ही आता इथं. इथं सगळं वरती बघा डोंगरच आहे सगळं, चढून चढून पाय दुखा लागले. आता रणजित दादा कुठे नेत आहे बघूया.
आता तुम्हाला पहिला मी चीनला घेऊन जाणार.
चीनला?
पहिला चीनला नेणार, त्यानंतर मग आपण वरती जाणार.
चीनला म्हणजे आपण
चीनला म्हणजे आपल्याला ड्रॅगनचे तुम्हाला शेती दाखवतो ना, एक मिनिटामध्ये जातो तुम्हाला.
ड्रॅगन फ्रूटची शेती आहे, चला बघूयात.
खायला मला खायला दिसले वरच्या वरच्या बाजूला.
तेव्हा मंदिर माहिती.
ती वरती
होय ते, होय ते. तिकडं आहे का ते?
आपण इकडे नसतो नाही.
ही ड्रॅगनची शेती हे बघा.
एक दाखवतो या. ते फळं लागले बघा. ही सगळी फळं आहेत.
फुलं आहे बाबा, बारकी बारकी.
बारकेत फळ अजून आहे ना.
या की वरती
असते, एक एक किलो फळ असते.
मोठे पण दाखवतो या तुम्हाला.
एक एक किलो असते.
तर मार्केटला बऱ्याच आता सध्या क्रेज आहे ड्रॅगन फूड, ड्रॅगन फूड, पण बऱ्याच जणांना ड्रॅगन फुडाची शेतीच माहीत नाही कशी आहे. असं ड्रॅगन फूड म्हटल्यानंतर लोकांना वाटतं की हे चीनमधनं फळ येते का काय, किंवा त्याचं जे हे फळ आहे हे तर भारतात नाहीच आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामधील कुरुकली बेले गावामध्ये ही ड्रॅगन फळाची शेती आहे.
बेले.
मी पण आता पहिल्यांदाच बघतोय, म्हणजे लांबून बघितली होती. तर हे असं हे बघा, हे असं हे असं झाड असते.
अशी फळं लागतात त्याला. असं असतंय. हे झाड असतंय.
म्हणजे हे निवडुंगाचं झाड असल्यासारखं आहे का नाही?
हा.
आणि त्याला हे असं हो, हे असं हे बघा, हे असं निवडुंगाचं झाड बघितलं असेल आणि हे फळ आहे.
काटा आहेत बारीक बारीक. काटे दाखवूया असं. हे काटा हे काटा आहे, त्या काट्यातून ते असं बाहेर फुल निघते आणि त्याचे फुलाला ते कळी लागल्यानंतर त्याचं फळ तयार निर्माण होते.
हे बघा, हे आता हे एवढं झालंय.
झाले.
आणि आता मोठं फळ दाखवतो तुम्हाला इकडे. हे बघा, हे ड्रॅगन फळ.
चल पुढं.
चेष्टा नाही, अर्धा किलोचं तर असेल, अर्धा किलोचं तर असेल, कमीत कमी अर्धा किलोचं फळ असणार आहे हे. हे आपण आता चालतंय ना तोडलं तर?
हो, काय चालतंय आपलं.
काढ काढ.
घ्या.
काढू का?
हा, घ्या.
हे बघा, चिटकवलेलं नाही, ओरिजिनल आहे.
असं पिरंगटा. हा.
कसलं जडच्या जड आहे बाय. ह्याची किंमत आहे का नाही, बाजारात तुम्ही गेला तर एका फळाची कमीत कमी एवढ्या एक 100 रुपये तर सहज असेल ते ड्रॅगन फळ.
100 100.
इथं हे अशी अशी त्याची शेती आहे बघा. आणि हे आम्ही खास बघायला आलो आज, निमित्त आमचं चांगलं आहे, आमचं नशीब चांगलं आहे.
आपल्या शिराय पण येते.
NCCचं लोगो बघून तुम्हाला थोडंफार अंदाज आला असेल तर NCCमध्ये टॉपचे म्हणजे ग्रुप लीडर होते. पाय म्हणजे असं पाक कानापर्यंत जातो, असं पाय उचलला की.
दिवस गेलेत ते.
गेले ते दिवस. हे बघा कसं आहे.
बोला की.
खट्ट आहे का नाही खट्ट? नाद करायचं नाही ना.
हॅलो.
हेच विकत घेऊन खायला
हा हा चांगला.
त्यासाठी 100 रुपये द्यावे लागले.
100 रुपये द्यावे लागतात आणि तेव्हा आपण विचार करतो इथं इथं काय आपलं रणजितदादांच्या खास मित्राचं हे मित्राचं हे सगळी शेती आहे ड्रॅगन फळाची, त्यामुळे काही विषय नाही.
आपल्या
आता जरा खातो मस्तपैकी.
घ्या, ओके मग. आम्ही काय ह्यातलं.
चाकू त्याला पण आणला पाहिजे मला. शिव म्हणतात का तरी येणार म्हणजे चाकू पण आणला पाहिजे.
काय?
योगा तर मगाशी इच्छा.
जबरदस्त टेस्ट आहे बरं का, खरंच एक नंबर आहे. तसं बा 11 महिने मटणच खातोय, कोंबड्या, मटणं, अंडी.
यार माय.
आता फळं खायला लागलाय.
दाखव.
श्रावण, कट्टर श्रावण पाळलाय म्हण.
गळ
पायात चप्पल नाही, काय नाही, श्रावण पाळला 21 दिवसाचा. 21 कोंबड्या वाचल्या.
<laughs> हे मात्र 100% अगदी बरोबर आहे.
हे काय सौर पॅनल ना? काय फायदा याचा? विदाऊट लाईट काय पाणी मोटर बिटर होते का? लय मोठा आहे हो.
Without light.
हे बघा, ही विहीर आहे.
हिरो कोण आला?
चला.